कोण? माझं नाव एकलव्य. ही मूर्ती कोणाची आहे? द्रोणाचार्याची. तेवढ्यात द्रोणाचार्य हजर झाले. हा कुत्र्याच्या तोंडामध्ये बाण कोणी मारला? महाराज मीच मारला. आणि तुला ही विद्या दिली कोणी? म्हणले तुम्हीच. कोणी दिली? तुम्हीच. मी तर दिली नाही. आठवते का? म्हणजे काही वर्षापूर्वी मी तुमच्याकडे विद्या शिकण्याकरता आलो होतो, तुमचा तुमची अडचण होती, पण मी तुमचं दर्शन घेऊन या रस्त्यानं निघालो. मी नाराज झालो नाही, तुमच्यावरली भावना कमी होऊ दिली नाही. तुमच्या त्या दर्शनानं ह्या कुत्रीच्या तोंडात मी बाण मारला. महाराज द्रोणाचार्याच्या डोळ्याला धारा लागल्या. विठाला विठाला. का हो एकलव्याला शिकवलंय कोणी? फक्त तो काय झाला? दर्शनाचा प्रताप आहे. बुद्धी विद्यामध्ये विद्येमध्ये पारंगत एकलव्य झाला. यश धर्मराजाला आलं. दररोज कौरव पांडवाचं युद्ध सुरू व्हायचं. सकाळी सूर्योदयाला आणि संपायचं सूर्य अस्तमानाला. त्यावेळेस एकच नियम होता धर्मराजाचा, उजडायच्या आधी भीष्माचार्याच्या दर्शनाला जायचे. दोन पक्के माणसं भीष्माचार्याच्या दर्शनाला येणार, एक दुर्योधनाची बायको आणि तिकडून धर्मराजा. एक दुर्योधनाची बायको आणि इकडून धर्मराजा. तुम्ही म्हणताल कारण काय? दुर्योधनाच्या बायकोला वाटायचं आपला नवरा मरू नाही, म्हणून ती रोजच यायची, पाया पडायची आणि भीष्माचार्य म्हणायचे सौभाग्यवती भव. ती दुर्योधनाची बायको म्हणली आजच्या दिवस तर काही वर आशीर्वाद काही खाली जात, आणि भीष्माचार्याला आशीर्वाद द्यायचे यशस्वी भव. विठाला विठाला. या दररोजच्या दर्शनाचा परिणाम यश धर्मराजाला आलं आणि बळ मारुतीरायाचं वाढलं. जन्मल्या जन्मलाच हे निघाले होते फळ खायला. कोणतं फळ होतं? ड्रॅगन फ्रूट होतं काय? कोणतं फळ? सूर्यनारायणच नेमकेच निघू उदयाला आलेले. लय फारच आंबा चांगला दिसायला म्हणजे लोक म्हणले हे जर बुवानं ह्या फळ गिळलं सृष्टीचं कसं होईल? पहिल्यापासून राजकारण आहे, त्याची शक्तिपात केलं आणि पाडलं त्याला. हे पाडापाडी आज नाही, मारुतीरायाला तर पाडलं होतं. म्हणून शाने माणसानं उभं राहा जाऊ नये, कधी पाडतील ह्याचा काय नियम. पाडल्यावर शक्तिपात केल्यावर शक्ती क्षीण झाली. क्षीण झालेली मारुतीरायाची शक्ती पुन्हा पूर्ववत जी झाली ना, ती फक्त कशानं झाली? फक्त दर्शनानं झाली. बळ मारुतीरायाचं वाढलं. म्हणजे दर्शनानं माणसाच्या जीवनामध्ये जे न होणारे फायदे होतात ना, मग दर्शन घ्यायला काय हरकत आहे. विठाला विठाला.
केवढे काम होते पाया पडले ना, केवढे. जेवढ्या सुना आहेत ना इथं, जेवढ्या सुना आहेत इथं सुना, कान इकडे द्या, कान इकडे पाहता का, ऐकता का? तुमचा निघालेला दिवस सुखान कडीला काढायचा आहे का? निघाल्याला दिवस सुखान कडीचा काढायचा असल्यावर सोपं वर्म सांगू, घटवट गाईचं दूध, म्हशीचं दूध, त्या चहामध्ये पाणी सुद्धा टाकायचं नाही. शिंगल बशी शिंगल बशी भरून सकाळी चहा करायचा आणि सासूला नेऊन द्यायचा, आणि नुसता द्यायचं नाही. मग म्हणायचं मामी पाया पडू द्या. चहा द्यायचा, पाया पडायचं, ही शिंगल बशी घेऊन जायचं. भांडायच्या मूडमध्ये असलेली सासू म्हणते बघा हे असं करते, काय भांडा. शेजारणीनं पाहिलं, म्हणली होय काय तुमची सून आहे हो? अहो म्हणली लयच गुणाची. माणसाला राग आलेला सुद्धा का नाही, राग कवा जिरून जाते कळतच नाही. म्हणजे हो सकाळ संध्याकाळ दोन टाइम पाया पडते. म्हणली सांच्यापरी हरिपाठ घेतली, हरिपाठ घेतली की सगळ्या घरादाराच्या पाया पडते. भांडणं जरी झाली असली मामी भांडणं पुन्हा करूत पाया पडू द्या म्हणते. माणसाला काय होईल म्हणते. तुम्हाला सुखानं दिवस कडाई कडीला काढायचा असेल तर किती सोपं वर्म आहे. शिंगल बशी भरून बरं तिच्याच घरचा चहा आहे का तुमच्या माहेरातून आणलाय काय चहा? चहा कुठला? तिच्याच घरचा ना, गंगेचंच पाणी गंगेला, तिचाच घरचं सगळं हे की सगळं तिचं तिला द्यायला लागतंय काय तुम्हाला? पाया पडायचा दिवसच सुखाचा जायचा. शेजारने म्हणल्या माय तुमची सून, म्हणली काय सांगा लय गुणाचं लेकरू बसले, लय गुणाचं लेकरू भेटते, मग सकाळ संध्याकाळ पाया पडते म्हणले. आपल्याला तेच वाटते काय करायचं म्हणजे एखादं काम कमी येऊ द्यावं तुम्हाला. तुम्हाला जरी बोटुळ बोटुळी वळता आली नाही ना शेवया, तरी ती म्हणते तू फक्त उंडा घाल मी वळते. एक काम जास्त करते, फक्त काय करायचं विठाला विठाला. ज्यांनी ज्यांनी गायी वळलेल्या आहेत, म्हशी वळलेल्या आहेत, ढोरं वळलेली आहेत, अशा माणसाला विचारा ना, ढोरं वळलेलं आहे कोणी बसलेलं? सगळी जणी आहेत ना? ढोरं वळलेले शब्द तर कळाले ना का? गाई म्हणू बाबा, ढोरं म्हणलेलं बरं वाटतंय जरा. लय शुद्ध आहे मला बोलायला महाराज, काय सांगा, याच्यामुळे बोलावं लागायला ओढून ताणून.
किती जरी गाई वळणारा आणि ढोरं वळणारा माणूस असला ना, गाई धानाला आणि ढोरं धानाला पडल्याशिवाय राहत. किती हुशार राहू देत, किती हुशार, ढोरं धानाला पडणार म्हणजे पडणारच. पहिली गायचं बीड फुटलं तर तर गाय निघाली शंभरच्या स्पीडनं. शेवटचं कारवड सोडूस तर ते मकडचं धाट धरलं तिनं. ओय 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 म्हणून तर ती म्हणले नाही नाही एकच खाली एक. दोन चार शिवा सकाळी सकाळी सुरू करते. आता काय, असे एक जण ढोरं वळायला गेलं. जुन्या गुरख्याजवळ रेडिओ होती. रेडिओ काय होती? रेडिओच्या नादानात ह्यांच्या लक्षातच आलं नाही ढोरं कुठं पडली. धाना तुरीत सगळे ढोरं तुरीत आणि हे मस्त गाणे ऐकायले. त्याच्या तुरीच्या पाट्याच्या पलीकडूनच आऊतकरी आऊत हाणला लागला आणि घरमालकच आऊत हाणू लागला. त्यानं पाहिले बुवा अचानकच काय धुवून पडले, काय धानाला पडले, ढोरं धानाला पडले. ते ढोरं धानाला पडल्यावर त्याला जे राग आला, त्यानं जे चाबूक होता वादीचा, वादीचा चाबूक खांद्यावर टाकला आणि तिथूनच शिव्या देत निघाले. ह्याचं लक्ष गेलो, अरे बापरे मला तात्या आली बा. आता आता काय करणार? सत्कारच शाल श्रीफळ, तिथं काय दम आहे का आता, काय विचार आहे का? आता मार म्हणजे मार, पळतच गेलं ना. आधी ढोरं धानाच बाहेर काढले. ढोरं धानाचे बाहेर काढल्यावर त्या गुरख्यानं पळून गेलं तरी ढोरं सोडून पळून जाता येत. मग करता काय? मार चुकवायच्यासाठी एकच पर्याय आहे, जितक्या ताकदीने शेतकरी रागा रागा ह्याच्याकडे येऊ लागला तितक्याच ताकदीनं ते हात जोडून म्हणू लागलं, तात्या इमानदारीनं पुन्हा येऊ देत नाही. जितक्या ताकदीनं त्याच्याकडे गेलं ते मारणार तेवढ्या त्याची जाऊन गपकन पाया धरलं. पाय धरल्याबरोबर पाया पडिले न चाले पाय धरिल्या न चले बळ. तुका कळ पाय धरिल्या नचले बळ. तुम्ही शेतकऱ्याची कल्पना करा, त्याने गेल्या गेल्या पाय धरल्यावर याला चाबूक वरून मारला का? फक्त त्यानं तीन चार शिव्या दिल्या त्या. ते म्हणला मार तर वाचला, शिव्यानं काय आपल्या अंगाला भोकाड पडल? हे मार वाचायचं कारण काय आहे फक्त सांगा. केली कोणती क्रिया?
पाया.
फक्त पाया पडला. न होणारे काम दर्शनानं पाया पडल्यानं होतात. मग आपलं काही झिजायले का शरीर? विठाला विठाला. आणि कोणाच्याही पाया पडा ना, कोणाच्याही पाया पडा. या जगामध्ये पाया पडल्यानं तुम्ही लहान होतच नाहीत. बसलेले माणसं म्हणतील महाराज पाया पडणं झुकावं लागतंय. आणि आता तर नवीन नवीन चालेत की पिक्चर झुकेगा नाही साला. अरे बापू इथं झुकावंच लागतंय. ते तुकडं साला राहू देतो हा तिकडं. विठाला. तुम्ही परमार्थात आलाय का? विना जरी घ्यायचा असेल तर तुम्हाला विनेकऱ्याच्या पाहिजे.
पाया पडे जना.